गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी गायक आनंद शिंदे. माझी मुलगी अपूर्वा आनंद शिंदे हिचं पहिलंच गाणं बाजारामध्ये लॉन्च झालेलं आहे. त्या गाण्याचे बोल आहेत आमच्या मम्मीनी गणपती पुजला. तरी हे गाणं टी सिरीज भक्ती मराठी या यूट्यूब चॅनलवरती रिलीज झालेलं आहे. तरी माझ्या बंधू आणि भगिनीनो, आपण सर्वांनी ज्याप्रमाणे मला प्रेम दिलं आतापर्यंत तसंच माझ्या मुलीलाही द्याल आणि या गाण्याला भरभरून प्रतिसाद द्याल हीच आग्रहाची नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.
ऐकलं ना, हे तेच महापुरुष आहेत बरं का, जे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ गायकांनी जिवंत ठेवल्याचे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतायत. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आनंद शिंदेचा हा ठरलेला डायलॉग असतो की <coughs> गायकांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जिवंत ठेवली आणि बाकीच्यांनी विकून खाल्ली. आता तुम्हीच ठरवा नेमकी विकून कोण खातंय. काही लोक मला ज्ञान पाजळतील की कलेला जात नसती, कलेला धर्म नसतो, कलेला संस्कृती नसती, कलेवर कला कोणाच्याही घरात जन्मते, कोणाच्याही घरात मरण पावते, कोणाच्याही घरात वृद्धिंगत होते, असं ज्ञान पाजळणारे लोक आता मला जास्त भेटतील. पण मी तुम्हाला हे सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माच्या अगोदर तुमच्या घरात कला होती, तुमच्या दारात कला होती, तुमच्या मनात कला होती, तुमच्या मेंदूत कला होती, तुमच्या अख्ख्या खानदानात कला होती. पण त्या तुमच्या कलेला इज्जत, मान आणि सन्मान देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे, गणपतीने नाही. खरं तर जो आनंद शिंदे स्वतःला आंबेडकर चळवळीचा इतका मोठा गायक सांगतो, कुठल्याही स्टेजवर मी गेलो तर बाबासाहेब आंबेडकरच सांगतो, कुठल्याही स्टेजवर मी गेलो तर बाबासाहेब आंबेडकरांचं ते सोन्याचं नाणं त्यांनी केलं, इकडचे पैसे लुटून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या नावाखाली ते लुटलेलं सोनं घालून, सोन्याचा बाबासाहेब घालून मी इतरांच्या स्टेजवर जातो, इतरांचे गाणे गातो, अशा पद्धतीच्या वल्गना तो नेहमीच करत असतो. खरं तर मला आज आनंद शिंदेची कीव वाटते आणि महाराष्ट्रातील बौद्धांना स्पेसिफिकली मला सांगायचे, अशा गाढव गायक लोकांना ना थोडंसं चळवळीपासून लांब ठेवा. आपण यांना डोक्यावर घेतल्यामुळं आता हे कानात मुतायला लागलेत. जिथं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवी देवतांना मानणार नाही किंवा त्यांची पूजा अर्चा करणार नाही, असं बाबासाहेब आंबेडकर सांगतात. आणि हा आनंद शिंदे स्वतःच्या मुलीच्या प्रमोशनसाठी गणपती मम्मीनी गणपती आणल्याचं गाणं गातोय आणि इकडं बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ सांगतोय. मित्रांनो, हा चळवळीमध्ये झालेला भेसळपणा, ही चळवळीत आलेली भेसळ ओळखा. बुद्धाचा धम्म महारांनी बाटवलाय, अशा पद्धतीची भविष्यामध्ये इतिहासात नोंद होईल असं वर्तन करू नका. आनंद शिंदे माझा दुश्मन नाही किंवा शिंदे घराणं माझं दुश्मन नाही, पण तुम्ही जे बोलताय ना ते चालत नाही, तुम्ही जे चालताय ना ते बोलत नाही, है ना. खरं तर तुमची मुलगी गाणं गायला शिकली ही आमच्यासाठी पण आनंदाची बाब आहे, ती गायन क्षेत्रामध्ये येते ही आमच्यासाठी पण आनंदाची बाब आहे. पण आनंदराव, तुमच्या मुलींनी बाबासाहेब आंबेडकरांचं, बुद्धाचं, रमाईचं, माईसाहेब आंबेडकरांचं, यशोधरेचं, आम्रपालीचं जर एखादं गाणं गाऊन तिच्या करिअरची सुरुवात केली असती तर खरंच तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीप्रती इमानदार आहात असं वाटलं असतं. पण तुमच्यासारखे बेईमानदार आणि संधी साधू तुम्हीच आहात. त्यामुळं गायक लोकांच्या बौद्धिक अपरिपक्वतेमुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला कलंक लागलेला आहे. यांनी फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा आजपर्यंत पैसा, धन, दौलत, संपत्ती कमवण्यासाठीच वापर केला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी यांचं काहीच देणं घेणं नाही.